मी काय बघायचं त्याच्याकडे? माझा आज दौरा सुरू होतो, ते काय बघतात माझ्याकडे? काही प्रश्न आहे खायला काही? कसा बघतो मी? असा बघतो की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती, तर मी म्हटलं की मी ती आणली असती तर बरं झालं असतं, किमान तुम्ही पाहिली तरी असती.
लाहोर येथील व्हिडिओ आपण जो कन्सेप्ट वापरली होती, त्यामध्ये चांगल्या चांगल्याचे धाबेदार आणले होते. त्यावेळेस तशी काय नवीन कन्सेप्ट असणार का मनसे?
बघू आता, सुचेल जसं सुचेल तसं येईन समोर.
साहेब, अजित पवार जनसंवाद यात्रा काढत आहेत. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नाशिकमधून त्याची सुरुवात होती, कशा पद्धतीने बघताय या जनसंवाद?
मी काय बघायचं त्याच्याकडे? माझा आज दौरा सुरू होतो, ते काय बघतात माझ्याकडे? काही प्रश्न आहे खायला काही? कसा बघतो मी? असा बघतो. काय अर्थ आहे का त्याला काही? कसा बघताय त्याच्याकडे?
साहेब, सध्या राज्यामध्ये नरेटिव्ह खूप चर्चा होते, म्हणजे लोकसभेला narrative, fake narrative, narrative set करणं वगैरे याच्यावर खूप चर्चा होते. राज्यामध्ये नक्की काय कसं म्हणजे काय हे चालू आहे? नरेटिव्ह एखाद्याने एखादा आरोप केला त्याला उत्तर द्यायचं किंवा त्याने खोडून काढणे याऐवजी तो तो आमच्यावरती असा खोटा आरोप केला अशा पद्धतीने बोललं जातं, विशेषतः भाजपच्या नेत्यांकडून बोललं जातं. फडणवीस बोलतात फेक नरेटिव्ह केलंय आपण लोकसभेला, म्हणजे संविधान बुडवणार, संविधान बदलणार किंवा अशा पद्धतीने, आणि त्याच्यामुळे आम्ही निवडणुका हरलो असं त्यांचं म्हणणं आहे.
काय हे बघा, बर आता पहिल्यांदा हे कोण बोललं? पहिल्यांदा त्यांचा अयोध्येचा उमेदवार बोलला, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बोलला ना की चारशे पार झाले की आम्ही संविधान बदलणार. म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना, तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती या गोष्टींची. त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये, तिथून हे सगळं सुरू झालं.
आता समोर जाताना नवीन काही कल्पना असतील लोकांसमोर काय?
जरा दोन मिनिटं थांबा रे, मी कुठे चाललोय का मला जरा सांगा. अ प्रश्नांची आपली घाई, ह्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत मला. हां,
सर, ब्लूप्रिंट मांडली होती आपण, लोकांसमोर विकासाचे वेगवेगळे मुद्दे ठेवून निवडणुकीला सामोरं जातं. यावेळेस कसे मुद्दे असणार आहेत आणि काय?
मी एकदा एका पत्रकार परिषदेला असताना मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती, तर मी म्हटलं की मी ती आणली असती तर बरं झालं असतं, किमान तुम्ही पाहिली तरी असती. कळलं का? ती ब्ल्यूप्रिंट ब्ल्यू ब्ल्यूप्रिंट आणेपर्यंत मला सगळेजण खोचकपणे विचारायचे, काय ते ब्ल्यूप्रिंटचं काय झालं, ते ब्ल्यूप्रिंट कुठे गेली, ते ब्ल्यूप्रिंट अजून आलेली नाही. ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्ल्यूप्रिंटचं काय झालं किंवा कोणी वाचली काही नाही. मी म्हटलं ते दुसरं आणलं असतं बरं झालं असतं, घराघरा पाहिली तरी असती, पा आत्तापर्यंत पाठ पण झाली असती तुमची.
मणिपूर शांत झाला.
<laughs>
अ, साहेब, अ, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित.